नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, <clears throat> मी सर्वप्रथम आपला सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो की आपण माझ्या अनेक व्हिडिओजना अतिशय चांगल्या प्रकारचा सपोर्ट केलेला आहे आणि आपण कमेंट बॉक्समध्ये जाऊन काही कमेंट पण केल्या, त्याच्यामुळे निश्चित मला त्याचं समाधान आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मित्रांनो, <clears throat> नेहमीप्रमाणे आपण असाच एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे आणि विषय असा आहे की जी आज बदलत्या म्हणजे आपली जी समाजरचना आहे, या समाजव्यवस्थेमध्ये या ठिकाणी आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे की ज्या संदर्भात आपण सर्वांनी जागरूक असणं गरजेचं आहे. तर अर्थात विषय आहे लहान मुलं त्यांच्याशी संवाद आणि ज्येष्ठांशी असणारा संवाद हा होणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे की लहान मुलांच्यामध्ये एक अनेक विषयांच्या संदर्भामध्ये एक न्यूनगंड असतात, तसेच त्यांना विविध विषयांचं एक कुतूहल असतं त्यांच्यामध्ये आणि तुम्ही त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर ती मुलं मोकळी होतात, ती स्पष्ट बोलतात आणि त्यांच्या मनातलं जे काही असतं ते आपल्यासमोर मांडल्यानंतर आणि आपण त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखे विचार घेऊन बोललो की मग त्यांच्या मनात ते आपल्याबद्दल असणारा आदर आहे किंवा आपल्याबद्दल त्यांना जे काही वाटतं, जो एक जिव्हाळा असेल किंवा प्रेम असेल आणि त्यांचं जे अज्ञान आहे ते थोडंसं दूर होण्यास त्या ठिकाणी मदत होते. मध्यंतरी मी ज्येष्ठांच्या संदर्भातला एक विषय सांगतो की एक आजीबाईंना भेटण्यासाठी त्यांच्या 2-3 नातू तसेच एक 2-3 नाती त्या ठिकाणी त्यांना भेटायला आलेल्या होत्या. तर विषय काय होता की ते सर्वजण आजीला भेटायला आलेले होते आणि मी बघितला तो फोटो, तर त्याच्यामध्ये अशी परिस्थिती आहे की नातींच्या हातात मोबाईल आहे, नातूच्या हातात मोबाईल आहे आणि आजी अशा मधोमध बसलेल्या आहेत आणि कोणी त्यांच्याशी कुठलाही संवाद साधत नाही आहे. त्या आजींना वाटतं की आता हे माझ्याशी कोणीतरी बोलेल किंवा तो मुलगा बोलेल किंवा हे बोलेल, कोणी त्यांच्याशी बोलत नाही आणि त्या एकट्याच अशा हात लावून बसलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा संवाद खूप गरजेचा असतो आणि ज्येष्ठांशी असेल किंवा मुलांशी असेल, जेव्हा आपण त्यांच्याशी चर्चा करतो विविध विषयांच्या संदर्भामध्ये तेव्हा त्यांना काहीतरी आपल्या जवळ व्यक्त व्हायचं असतं आणि ते व्यक्त होण्यासाठी आपण त्यांना ती संधी प्राप्त करून देणं हे गरजेचं आहे. तर मुलांच्याबद्दल पण हीच गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही मुलांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी बोलाल, मग शैक्षणिक संदर्भातला विषय असेल, शाळेमध्ये दिवसभर काय शिकवलं किंवा त्यांना कुठल्या परीक्षेत कुठल्या विषयात किती मार्क्स पडले, त्यांना कुठला विषय नीट समजून आला नाही, या संदर्भात जरी आपण त्यांच्याशी बोललो, तसेच आपण जनरल नॉलेजच्या विषयीसुद्धा मुलांशी चर्चा करणं गरजेचं आहे आणि ते पुढे खूप त्यांना फायदेशीर ठरू शकतं. आणि ती सुरुवात आपण त्यांच्या बालमनावर अगदी सुरुवातीपासून करणं आवश्यक आहे की जेणेकरून त्या विषयाच्या संदर्भामध्ये त्या मुलांना एक चांगल्या प्रकारचं ज्ञान अवगत होईल, प्राप्त होईल. आणि म्हणून त्यांच्याशी आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत, तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत, आपल्या राज्याचे कृषीमंत्री कोण आहेत, आपल्या राज्याचे राज्यपाल कोण आहेत, असे जे काही छोटे छोटे प्रश्न आहेत ना, त्यांच्याबरोबर चर्चा ही होणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना त्या सगळ्या गोष्टी आतापासून समजायला सुरुवात होईल. आणि त्यांच्या मनात जे जे काही विषय असतील, आता TV बघत असताना एखादा विषय असतो आणि ते त्यांना ते कुतूहल निर्माण होतं, तर ते कुतूहल निर्माण झाल्यानंतर त्याच्या संदर्भातला चर्चा आपण त्यांच्याशी केली पाहिजे. त्यांना विविध प्रकारच्या पुस्तकं त्यांना आपण वाचायला दिली पाहिजे. शालेय अभ्यासक्रमाबरोबरच त्यांना इतरही पुस्तकं त्यांच्या ज्ञानात भर घालू शकतात. त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये मुलाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी मुलांशी संवाद असणं गरजेचं आहे. ज्येष्ठांशी त्याद्वारे संवाद असणं गरजेचं आहे, कारण ज्येष्ठांच्या मनात असा भाव निर्माण व्हायला नको की आता आम्ही एकटे पडलेलो आहोत. आणि एकटेपण असल्यानंतर ती जी काही जाणीव त्यांच्या मनामध्ये निर्माण होते ना, तेथे त्यांचे मानसिक म्हणजे कुठलाही आजार असतो, तो आजार हा मानसिक आजार असतो आणि तो तिथून सुरुवात होतो. तेव्हा कुठल्याही प्रकारच्या गोष्टी असतील, आपण ज्येष्ठांशी सुद्धा शेअर केल्या पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या मनामध्ये सुद्धा एक समाधानाची बाब निर्माण होईल आणि त्यांचं कुठलंही दुःख असेल तर ते थोडं थोडं कमी व्हायला सुरुवात होईल. मित्रांनो, आधार खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक दुःख तुम्ही वाटून घेऊ शकत नाही, पण मोलाचे आणि आधाराचे दोन शब्द त्यांच्याशी बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मला आज या विषयाच्या संदर्भात आपणाशी बोलायचं होतं. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर निश्चित आपण लाईक करा आणि अजूनही जर चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.